सात दिवसांत स्वतःला पूर्णपणे बदलून टाका. श्रोते हो, काही क्षण जरा डोळे बंद करून कल्पना करा, जर तुमचं आयुष्य पुढील फक्त सात दिवसांत गॅरंटीने बदललं तर कसं वाटेल? तुम्हाला आनंद होईल ना? आत्मविश्वास दुप्पट होईल ना? आणि आतून मजबूत असल्यासारखं वाटेल ना? बस, अगदी असाच अनुभव तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर मिळणार आहे याची मी खात्री देतो. कारण पुढील काही मिनिटांत मी तुम्हाला पाच अशा जबरदस्त गोष्टी सांगणार आहे की ज्या फक्त सात दिवस पाळल्या तर अगदी कमकुवत माणसाचं सुद्धा आयुष्य बदलणार आहे. तसेच हा व्हिडिओ बघून एकाग्रता न साधणारा माणूसही आपलं आयुष्य शंभर टक्के बदलू शकणार आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पाच स्टेप्स पुढील सात दिवस अगदी काटेकोरपणे पाळा. तुम्हाला तुमच्यामध्ये खूप बदल झालेला दिसेल. यासाठी सातव्या दिवशी तुम्ही आमचा आभार मानल्याशिवाय राहणार नाही. मात्र एक अट आहे, पुढील सात ते आठ मिनिटं हा व्हिडिओ पूर्ण लक्ष देऊन बघा. यासाठी स्वतःला आव्हान द्या की हा व्हिडिओ मी शंभर टक्के लक्ष देऊन बघेन, कारण ही आठ मिनिटं तुमच्या आयुष्याची पुढील सत्तर ते ऐंशी वर्ष बदलून टाकणार आहे. गॅरंटी देतो, पुढील सात दिवसात तुम्हाला स्वतःमध्ये आमूलाग्र बदल झालेला दिसेल. लोक तुमच्याकडे बघून आश्चर्यचकित होऊन विचारतील, तुमच्यामध्ये अचानक एवढा बदल कसा काय झाला? तुम्हाला माहीत आहे का आयुष्यातली खरी वेदना काय असते? ती म्हणजे जेव्हा आपल्याकडे स्वप्न असतात, इच्छाशक्ती असते, खूप काही करण्याची जिद्द असते, पण योग्य दिशा सापडत नाही. मनात विचारांचा डोंगर असतो, पण कृती शून्य. रोज स्वतःलाच हरवत राहणं, स्वतःच्या सवयींशी लढाई करूनही वारंवार पराभूत होणं, शंभर टक्के फोकस नाही, आत्मविश्वास नाही, सेल्फ कंट्रोल नाही, लोकांच्या नजरेत आपल्याला किंमत नाही आणि सगळ्यात धक्कादायक, स्वतःच्याच नजरेत आपणच आपल्याला कमी लेखतो. आणि खरी शोकांतिका म्हणजे आपण इतके शक्तिशाली नसतो की जे डोक्यात येईल ते कृतीत उतरवू शकू. पण लक्षात ठेवा, इथून पुढे सगळं बदलणार आहे, कारण आता तुम्ही जाणून घेणार आहात तुमच्या आयुष्याला बदलून टाकणाऱ्या पाच स्टेप्स, अर्थात तुमच्या आयुष्यातील turning points. Step one, phone off, screen off आणि मूड ऑन. सकाळी उठल्यावर तुमच्या हातामध्ये पहिली वस्तू काय असते? फोन. आणि रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या हातामध्ये शेवटची वस्तू काय असते? तर ती सुद्धा फोनच. तुम्हाला एकदम खरं सांगतो, हा फोनच तुमच्या आयुष्याचा सर्वात मोठा अडथळा बनला आहे. तसं बघायला गेलं तर तुम्ही स्वतःहून त्याला अडथळा बनवून घेतला आहे. जर माझ्या बोलण्यावर तुमचा विश्वास बसत नसेल तर लगेच मोबाईल सेटिंग्जमध्ये जा आणि तुमचा स्क्रीन टाईम तपासून पहा. तुम्ही रोज किती वेळ मोबाईलमध्ये घालवता हे तुम्हाला लगेच कळून येईल. जर तुमचा स्क्रीन टाईम दररोज दोन ते तीन तासांपेक्षा अधिक असेल तर तुम्ही आधीच अडचणीत आहात.
ज्या लोकांचे फोनवर आधारित काम आहे त्यांचा स्क्रीन टाईम जास्त असू शकतो, कारण त्यांच्या कामाचा भाग आहे. पण केवळ वेळ घालवण्यासाठी जे तासनतास मोबाईलमध्ये डोकं घालून असतात त्यांच्यासाठी हे धोक्याचं आहे. फोनवर घालवलेली वेळ म्हणजे तुमच्या फोकसचा, तुमच्या ऊर्जेचा गरज नसताना केलेला वापर आहे. म्हणूनच तुम्हाला एखादं काम पंधरा मिनिटांपेक्षा जास्त वेळ लक्ष देऊन करता येत नाही. यामागे हेच कारण आहे की तुम्हाला अजूनही हा व्हिडिओ संपलेला नसताना सुद्धा दुसरा बघण्याचा विचार मनात येत आहे. सतत मोबाईलच्या वापरामुळे झोपेची गुणवत्ता खराब होते, डोकेदुखी, मानदुखी वाढते, दिवसभर थकवा आणि आळस वाटतो. लक्षात ठेवा, ज्याने फोनवर कंट्रोल मिळवला त्याने पंच्याण्णव टक्के लोकांवर आघाडी घेतली असं धरून चाला. म्हणून पुढील सात दिवसांसाठी फोन बंद, स्क्रीन ऑफ आणि मग बघा तुमचं लक्ष, आरोग्य, झोप आणि मूड कसे सुधारतात. स्टेप टू, नो फॅप. स्वतःवर कंट्रोल मिळवा. नो फॅप खरंच काम करतं का? हो, नक्कीच करतं, पण अनुभवाशिवाय तुम्हाला कळणार नाही. नो फॅपचा खरा उद्देश म्हणजे स्वतःवर नियंत्रण मिळवणं. आज तुम्ही स्वतःवरील कंट्रोल हरवून बसला आहात आणि हेच तुम्हाला कमकुवत बनवतं. पुढील सात दिवस पोर्न आणि मास्टरबेशनला पूर्णपणे नो म्हणा. यावेळी मनामध्ये वाईट विचार येतील, पण त्यांवर कंट्रोल मिळवायला शिका. प्रत्येक विजयासोबत तुमचा आत्मविश्वास वाढेल. स्वामी विवेकानंद म्हणाले होते, ज्याने आपल्या इंद्रियांवर विजय मिळवला त्याच्यासाठी या जगात काहीही अशक्य नाही. म्हणून सात दिवस हा नियम पाळा आणि मग परत या व्हिडिओवर येऊन तुमचा अनुभव सांगायला विसरू नका. Step three, master your time. वेळेवर ताबा मिळवा. अनेकदा आपण म्हणतो, माझा टाईम खराब चाललाय, पण सत्य हे आहे, वेळ खराब नसते, आपणच वेळ वाया घालवत असतो. त्यामुळे आपल्याला ती खराब वाटायला लागते. वेळ सर्वांना समान मिळते, फरक फक्त एवढाच, काही जण त्याचा योग्य उपयोग करतात तर काही जण वाया घालवतात. विद्यार्थ्यांनी वेळ पाळली नाही तर नापास होतात, कर्मचाऱ्यांनी वेळ पाळली नाही तर नोकरी जाते, पतीने कुटुंबाला वेळ दिली नाही तर इज्जत जाते आणि शरीरासाठी वेळ दिली नाही तर अनेक आजार जडतात. लक्षात ठेवा, जीवन म्हणजे आपल्या निवडींचा खेळ आहे. आजपासून पुढील सात दिवस तुमचं संपूर्ण रुटीन फिक्स करा. कधी उठायचं, कधी शिकायचं, कधी काम करायचं आणि कधी झोपायचं, या सर्व गोष्टींसाठी एक निश्चित वेळ ठरवा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सकाळी पहिले चार तास फक्त तुमच्या गोल्ससाठी द्या, कारण सकाळची वेळ ही कोणत्याही कामासाठी खूप चांगली मानली जाते, कारण यावेळी आपला मूड एकदम फ्रेश असतो. बेंजामिन फ्रँकलिन म्हणाले होते, ज्याला वेळेवर नियंत्रण मिळवता आलं त्याला आयुष्यावर नियंत्रण मिळवणं सहज शक्य आहे.
Step number four, don't think, just do. बहुतेक लोक खूप विचार करतात, मोठमोठी स्वप्न रंगवतात, पण कृती मात्र शून्य. हीच त्यांची सर्वात मोठी अडचण आहे आणि यालाच इंग्लिशमध्ये ओव्हर थिंकिंग म्हटले जाते. ओव्हर थिंकिंग म्हणजे काय हे अधिक चांगल्या पद्धतीने समजून घेण्यासाठी एक उदाहरण घेऊया. पाण्याने भरलेला एक ग्लास हातात धरा. एक मिनिट धरून ठेवला तर काही होत नाही. एका तासानंतर हात जड वाटायला लागतो. पूर्ण दिवस तसाच धरून ठेवला तर तोच ग्लास हजारो टन वजनाचा वाटायला लागतो आणि हात जड पडतो. ग्लासचं वजन बदललं नाही, फक्त धरून ठेवण्याची वेळ वाढवली, तरीसुद्धा हातामध्ये ग्लास धरून ठेवणं अशक्य झालं. मनामध्ये येणाऱ्या विचारांचं सुद्धा असंच असतं. जास्त वेळ धरून ठेवले तर डोकं जड होतं आणि कोणत्याही कामात लक्ष लागत नाही. म्हणून पुढील सात दिवस हा नियम पाळा. पाच, चार, तीन, दोन, एक. Don't think, just do. यालाच Mel Robbins five second rule म्हणतात. लक्षात ठेवा, रिकामं मन म्हणजे सैतानाचं घर असतं. म्हणून विचारांपेक्षा कृतीला जास्त महत्त्व द्या. विचार करून फक्त स्वप्न रंगवता येतात, तर कृतीतून ती सत्यात उतरतात. स्टेप नंबर फाय, थॉटलेस माइंडफुलनेसची प्रॅक्टिस. आता शेवटची आणि सर्वात शक्तिशाली स्टेप, माइंडफुलनेस. ओव्हरथिंकिंगवर खरं औषध म्हणजे माइंडफुलनेस. हार्वर्डच्या संशोधनात असं आढळलं की ज्यांनी आठ आठवडे नियमित मेडिटेशन केलं त्यांच्या मेंदूची पॉझिटिव्हिटी आणि सेल्फ अवेअरनेसचा भाग वाढला आणि स्ट्रेस निर्माण करणारा भाग लहान झाला. विचार करा, आठ आठवड्यात इतका मोठा बदल शक्य आहे तर सात दिवसांत सुरुवात का नाही होऊ शकत? म्हणून रोज थोडा वेळ ध्यान, प्राणायाम, मौनात बसणं आणि स्वतःवर लक्ष केंद्रित करणं सुरू करा. कारण ज्याने आपल्या मनावर नियंत्रण मिळवलं त्याच्यासाठी काहीही अशक्य नाही. तुम्हाला जर स्वतःचं आयुष्य घडवायचं असेल तर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पाच स्टेप्स विसरू नका. नंबर एक, फोन ऑफ. नंबर दोन, नो फॅप. नंबर तीन, master your time. Number चार, don't think, just do. Number पाच, प्रॅक्टिस माइंडफुलनेस. जर तुम्ही सात दिवस हे गंभीरपणे पाळलं तर गॅरंटी देतो, तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल. लक्षात ठेवा, तुमचं भविष्य उद्या नाही तर आजच्या तुमच्या सवयी घडवतात. म्हणून चांगल्या सवयींचे पालन करा आणि वाईट सवयी आजच सोडून द्या. श्रोते हो, तुम्हाला आमचे विचार आवडले असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. सोबतच घंटीचे बटन दाबा आणि बोला जय श्रीकृष्णा, राधे राधे.